नाताळच्या सुट्ट्या आणि नवीन वर्ष यामुळे नाशिकच्या Tryambakeshwar इथे मोठ्या प्रमाणावरती भाविक दर्शनासाठी येऊ लागलेत. याच पार्श्वभूमीवरती Tryambakeshwar इथे बाहेरून येणाऱ्या भाविकांना ऑनलाईन पेड पासची सुविधा सुद्धा उपलब्ध करण्यात आली आहे. पण ऐन सुट्टीच्या काळात पेड पासची सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे भाविकांना दर्शनासाठी चांगल्याच अडचणी निर्माण होत आहेत.
सलगच्या सुट्ट्यांमुळे नाशिकच्या Tryambakeshwar या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांच्या या इथे रांगा लागलेल्या आहेत. दर्शनासाठी आपण जर बघतोय तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक Tryambakeshwar या ठिकाणी दाखल झालेले आहेत. देशभरातून ज्या इथे भाविक या ठिकाणी येत असतात, मात्र या भाविकांना जो पास मिळतोय दोनशे रुपये देऊन हा पास मिळतोय, तो पास देखील या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने येत, अ, अ, मिळण्यासाठी ज्या इथे अडचणी येत आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, अ, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. ते आता या ठिकाणी अ, ऑनलाईन पासेस बुकिंग करताय, मात्र अ, कोणताही या ठिकाणी त्यांना ते ऑनलाईन पद्धतीने ज्या अडचणी आहेत, अ, त्या फेस होत नाहीये. या ठिकाणी कोणत्याही प्रशासनाचे, अ, मंदिर प्रशासनाचे, अ, जे नियोजन करणारे आहेत ते देखील नसल्याच्या तक्रारी या, या भाविकांकडून केल्या जात आहे. काय अडचण येते नेमकं आपल्याला?
अडचण म्हणजे ऑनलाईन पास आहे जवळपास नाही, एक तर त्या कोपऱ्यात आहे, एक तर त्या कोपऱ्यात आहे. तर ॲक्च्युली मंदिराचे जे ऑनलाईन पास तुम्ही जे दिले आहे ते तुम्ही ॲक्च्युली जवळ ठेवायला पाहिजे की जी लाईन व्ही आय पी जाते तिकडनंच पास घेऊन पुढे जायला पाहिजे. एक त्या कोपऱ्यात आणि एक तिकडे. तर माणसाला जे येत आहेत ते ते विचारतच नाही, सगळ्यांना समजतच नाही कुठे आहे कुठे आहे.
दोन वेळा अटेम्प्ट केला पण परत बॅक करतोय, ते रिजेक्ट होतंय.
रि रिजेक्ट होतं आहे.
परत आता काढतोय, आता बघूया होतंय का.
किती लोक आहेत, तू किती लोकांचे पास काढतोय?
तीन जणांचे, सहा जण आहेत, आम्ही तीन तीनचं असं करतो.
तिघांचे, तीन जणांचे काढतोय, चार जणांचं, पाच जणांचं काढू शकतो आपण.
ना कोई बताने वाला, ना कोई गाइड करने वाला, ना कोई एरो है यहाँ पे। और एक किलोमीटर दूर वहाँ बना दिया। अगर यहाँ पे if you if they could have, यहाँ पे इन्होंने टिकट काउंटर लगाना था वी आई पी के लिए, और डिस्प्ले करो ना, प्रोमिनेंट डिस्प्ले करो। यहाँ पे कुछ नहीं है। पब्लिक यहाँ पे, हम वापस आए हैं, यहाँ पे पता लगा यहाँ चार घंटे लगने वाले हैं। और इतना आप रास्ता देखो, यहाँ पे कोई बेयरफुटेड जा नहीं सकता है यहाँ पे।
एकंदरीत आता मंदिर प्रशासन या सुट्ट्यांच्या काळामध्ये वाढणाऱ्या गर्दीकडे या भाविकांच्या दर्शनासाठी नेमकं काय काय उपाययोजना करणार हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह शुभम बोडके, abp maza, Tryambakeshwar, Nashik.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.